नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, कांदा पिकामध्ये आपली कांद्याची पात करपते, त्याच्यावर पीड रोग येतोय आणि त्याच्यावर करपा दिसतोय, तर अशा वेळेस आपण कोणते नियोजन करू शकतो? मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला कांदा पिकामध्ये पंचवीस एम एल ॲमिस्टर टॉप या बुरशीनाशकाची फवारणी करणं खूप गरजेचे आहे. आणि त्याच्यामध्ये जर थ्रिप्स असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला पोलीस हे आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपाला घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासोबत जर आपल्या कांद्याची पात वरती करपत असेल, जडत असेल, तिची टीप म्हणजे कांद्याची पातच्या वरचा टोक जडत असेल तर तिथं आपल्याला एक ऑक्सिजन म्हणून हे एक बेस्ट टॉनिक तिथं आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये ही समस्या आलेली आपल्याला टाळता येईल आणि आपल्या कांद्याला हिरवागार करता येईल. बरेचसे शेतकरी अशा सुद्धा प्रश्न विचारतात शेत मित्रांनो की आपल्या कांदा पिकाची आपल्याला मान भरणं मान भरणं खूप गरजेचे आहे. आता मान कशी भरायला पाहिजे, मान भरेल तेव्हा खाली गोटा बनेल आणि पात चांगली राहील. तर शेतकरी मित्रांनो, ही मान भरण्यासाठी आपल्याला तिथं एक विद्राव्य ख खताचा वापर करणं गरजेचं आहे. बारा एकसष्ट या खताला आपण प्रति पंधरा लिटरच्या पंपाला शंभर ग्रॅम घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाची ही मान भरलेली दिसेल आणि जो रस आहे तो इथं उतरून आपल्या गोटा सुद्धा भरलेला दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरीला ही माहिती शेअर करा. तोपर्यंत राम राम.